संकल्प शक्तीचे प्रतीक, अखंड सौभाग्याची प्रार्थना. जो करी व्रत हरतालिकेचे, पूर्ण होती सर्व मनोकामना. सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. हे पहा, माझी पूजा बऱ्यापैकी झालेली आहे देवांची. सगळ्यात आधी मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. एक हरतालिका पूजेच्या इथे आणि एक मंदिरात, आणि हा तिसरा दिवा तुळशी मातेच्या इथं. त्यानंतर आजच तात्यांना नवीन कपडे आणलेले होते, सो तात्याही मस्त असे रेडी झाले होते. हरतालिकेच्या पूजेसाठी आईंनी ही सर्व पानं गोळा करून आणली होती आणि वस्त्रमाळाही बनवली होती. सो सगळ्यात आधी महादेवाची पिंड म्हणजे वाळूची जी मी पिंड बनवली होती त्याला मी भस्म लावून घेतलं. त्यानंतर वस्त्रमाळ घातली आणि इथे पहा मी ही सर्व फुलं पानं पिंडीवरती वाहिली आहे. त्याच्यामध्ये बेलाची पानंसुद्धा होते. आणि सर्वप्रथम आधी मी एका सुपारीचं म्हणजे गणपती बाप्पाचं पूजन केलं. तिथे हळकुंड वगैरे सर्व मांडून घेतले. पहा तर ही फायनल लुक आहे माझ्या पूजेचं. आणि त्या आहेत त्या कोपऱ्यात माझ्या मैत्रिणी म्हणजेच हरतालिका माता. सो त्यांच्यासोबत मैत्रिणीही असतात. सो त्या तिथे वाळूच्याच बनवल्या होत्या. आणि हे पहा किती सुंदर दिसतंय माझं मंदिरही. सर्व पूजा झाली, फुलांचं छानसं डेकोरेशनही झालेलं आहे. त्यानंतर आईंनी आणि मी हरतालिका मातेचे म्हणजेच आम्ही मांडलेल्या पूजेचं नमस्कार करून आशीर्वाद घेतला आणि इथे आमची पूजा पूर्णपणे सफल झाली. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलंच की आज हरतालिका मातेची कथाही ऐकली बरं का, आणि मोबाईलवर, कारण माझ्याकडे त्याचं पुस्तक नव्हतं. व्रत सौभाग्याचे, व्रत पतीच्या दीर्घायुष्याचे, व्रत इच्छित दान मागण्याचे, व्रत हरतालिका मातेचे. अशा प्रकारे माझी ही पूजा खूप छान अशी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते? आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलंच, हे पहा फुलांची पिंडही बनवली होती आईंनी अशीच. आणि त्यानंतर आमच्या घरी कोण आलंय ते तर पहा, तात्यांना भेटण्यासाठी सचिन भाऊजी आणि ताई आल्या होत्या.
Very nice, very nice.
शाळेत बनवते.
का नाही नको.
ए
ए अरे हे की गणपती.
तुझा कोणता गणपती आहे दादा?
येडीचा डबा आहे तो.
ए दादा, तुझा कोणता आहे?
माझा हाय.
त्याचा येऊ असेल, एवढं सुंदर केलाय म्हणजे.
निघी गाडी आता.
येऊ ना तुझं, येऊ ना
घे.
ते घर आहे त्यात.
घरे.
घर आहे होय.
हा.
आणि हे काय आहे?
निघी आता काय तिथं.
माझा गणपती हाय.
दिवा आणि दिव्याची वात.
तो बनवला का तुम्ही? हे काय म्हणते त्याला? दिवा आणि दिवाची. हा हा.
वात आले का ते?
ते आईने बनवलंय.
आम्ही लगेच 10 पेन चहा पिले की निघणार आहे. छान छान छान. हे काय माती शिल्लक राहिली होती काय?
हा, ती बी आणली उचलून.
ते आणलंय, मी आणलंय घरी बनवायसाठी.
ती आणली आणली. म्हणला तरी काय बनवलं?
हा.
बनवलं का नाही? होय रे. मग आणलं असतं कलर तुला वॉटर.
मला माहितीच नव्हतं तुम्ही येणार होते.
आयला ते.
काय फोन करायला पाहिजे होता ना.
मी आताच म्हणते सच्या येणार होता ना, आलाच नाही बाय.
नाही नाही, मी एकदा येणार म्हणले येणार.
म्हणलं नाही आला काय ना.
का त्यांनी काढलं होतं. माझ्या गाडीच्या टायरचं होतं हे. माझ्या गाडीच्या.
या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या तोपर्यंत मी इथे गरम गरम चहा आणलेला आहे. चला सगळे चहा प्यायला. आणि इथे पहा, सचिन भाऊजींनी आणले होते गरमागरम समोसे. सगळ्यांनी समोसे खाल्ले आम्हा तिघींना सोडून. बाकी मुलांना तर खूपच आनंद झाला. त्यांनी कालच बनवले होते गणपती बाप्पा मातीची भांडी. सो ते त्यांच्या काका काकीला आणि दादाला दाखवले आणि त्यांच्याकडून वाहवाही घेतली. आणि हे पहा, त्यांना खूपच घाई होती त्यामुळे लगेचच निघाले ते चहा पिऊन. बाकी मुलांना तर आजचा दिवस खरंच खूप आवडला, कारण त्यांना असं कोणी घरी आलेलं पाहून खूप छान वाटतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.